नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा महत्त्वाच्या बातम्यांमध्ये काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा, त्यामागील एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमात करत आहोत. मित्रांनो, सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump हे भारताच्या विरोधात मैदानात उतरले आहेत. काही वर्षांपूर्वी मैत्रीच्या आणाभाका घेतलेल्या ट्रम्प यांनी आता भारताची कोंडी करण्यासाठी नवनवे प्रयोग करायला सुरुवात केली आहे. टॅरिफ हा एक त्याचाच भाग आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली भारताची होत असलेली प्रगती, जागतिक स्तरावर उंचावत असलेलं नाव हे या जळफळाटाच्या मागचं कारण आहे, हे आता लपलेलं नाही. अगदी अशी स्थिती भारतातही आहे. आज नेपाळसारखी स्थिती भारतातही येईल अशी जी काही स्वप्न पाहिली जात आहेत त्यामागेही मोदींबद्दलचा असलेला जळफळाट, द्वेष हेच एकमेव कारण आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांनी एके ठिकाणी भाषण करताना हाच मुद्दा उपस्थित केला. भारताच्या वाढत्या प्रभावामुळेच आज अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के शुल्क आकारलं आहे, असे भागवत म्हणाले. आपलेपणाची भावना असेल तर असुरक्षिततेचा प्रश्न येतच नाही. दुसरा कुणी मोठा झाला तर माझं काय होईल ही भीती अनेकांच्या मनात असते. त्याप्रमाणे ती अन्य देशात भारताबद्दल आहे. भारत मोठा झाला तर आमचं काय होईल या भीतीने अनेक देशांना ग्रासलेलं आहे. या भीतीपोटीच हे शुल्क आकारलं गेलं आहे, असं भागवत म्हणाले. मोहनराव भागवत यांचं हे म्हणणं अमेरिकेसंदर्भात असलं तरी असे अनेक उदाहरणं भारतातही आपल्याला पाहायला मिळाली आहेत. आज मोदींविरोधात विरोधी पक्ष ज्या खालच्या स्तरावर पोचला आहे ते पाहता त्यांच्या मनातील ही असुरक्षिततेची भावना त्याला कारणीभूत आहे. बिहारमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान Narendra Modi यांच्या आई संदर्भात वाईट शब्दप्रयोग केल्याची घटना घडली होती. त्यावरूनच आता काँग्रेसने असाच एक खोडसाळपणा करणारा व्हिडिओ तयार केलाय. त्यात मोदींच्या आईचं चित्र तयार करून त्या मोदींना सवाल उपस्थित करत असल्याचं दाखवलंय आणि त्यातून मोदींवर शरसंधान करण्याचा प्रयत्न केलाय. शिवाय हा विनोद आहे, तो हसून स्वीकारला पाहिजे असं म्हणायलाही काँग्रेस मागे राहिलेलं नाही. मोदी आज राष्ट्रीय स्तरावरच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे काय मोठे झाले? ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपली सामरिक शक्ती दाखवल्यानंतर मोदींचं भारताचं कौतुक कसं काय होऊ लागलं याची एक पोटदुखी विरोधकांना आहे. गेल्या या काही वर्षात कुणी मोठं झालं, मोठं होताना दिसलं की त्याच्याबद्दलची जळजळ व्यक्त होऊ लागली आहे. अर्थात हा मानवी स्वभावसुद्धा आहे. त्यासाठी देशात नेपाळसारखी अवस्था आली तरी चालेल, पण मोदी सरकार उलथवून टाका, पाडा, आम्हाला मोठे करा, हा अघोरी विकृत विचार विरोधक करू लागलेले आहे. लोकशाही गुंडाळून ठेवा, त्या मार्गाने आम्हाला जिंकायचं नाही, लोकशाही विरोधी मार्ग निवडा, पण आम्हाला सत्तेवर बसवा यासाठीच विरोधकांचे हे प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात लोकांनी भाजपा शिवसेना युतीला कौल दिलेला असताना Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपायी विरोधकांसोबत जाऊन सरकार स्थापन केलं. त्यामागे भाजपा हा मोठा पक्ष झाल्याची सल होती. जो पक्ष महाराष्ट्रात कुठेच नव्हता तो मोठा कसा झाला? आम्ही मोठे भाऊ होतो, पण हा कसा काय आमचा मोठा भाऊ होऊ शकतो? हीच ती मनात बोच होती. मोठेपणा मिळवावा लागतो, तो मिळत नाही, हे साधं सूत्र विरोधकांना कळत नाही. त्यातूनच मोठं होणाऱ्याचं वाईट व्हावं ही इच्छा प्रबळ होत जाते. अमेरिका आणि भारतातील विरोधक हे या बाबतीत एकाच पातळीवर आले आहे. आता दुसरी बातमी आहे ती म्हणजे धनखड यांची, जे माजी उपराष्ट्रपती आहेत आणि आत्ता नवे जे उपराष्ट्रपती निवडले गेलेले आहेत त्यांच्या शपथविधी सोहळ्याला हेच जगदीप धनखड दिसले, पण त्या कार्यक्रमामध्ये विरोधक मात्र गायब होते. त्याविषयीच आपण हा सगळा आता वृत्तांत पाहूया. राज्यसभेचे माजी सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर ते अनेक दिवस कुठेही चर्चेत आले नाही. त्यांची कुठेही प्रतिक्रिया नव्हती किंवा ते कुणाशी बोलले नाहीत. तेव्हापासून विरोधकांमध्ये जास्त अस्वस्थता होती. धनखड कुठे आहेत, त्यांचं काय झालं, त्यांना बंदिस्त करून ठेवलं काय, ते बोलत नाहीत, अशा प्रकारची विधानं करून विरोधकांनी धनखड यांची बाजू घेण्याचा प्रयत्न केला. संजय राऊतांनी धनखड यांना जणू काही बंदिवासात टाकलं की काय अशी प्रतिक्रिया दिली होती. मात्र आता नवे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांची निवड झाल्यानंतर त्यांचा शपथविधी सोहळा हा पार पडला आणि तिथे मात्र जगदीप धनखड उपस्थित होते. त्यांनी उपस्थित सर्व नेते आणि मान्यवरांची भेट घेतली. तेव्हा आता विरोधकांना धनखड इथेच आहेत हे कळलं असावं. जे धनखड यांची चिंता करत होते ते विरोधक मात्र उपराष्ट्रपतींच्या शपथविधी सोहळ्याला आलेच नाहीत. तिथे ते आले असते तर धनखड यांना डोळे भरून त्यांना पाहता आलं असतं. ज्या धनखड यांच्याविषयी त्यांना कधी आस्था नव्हती त्या धनखड यांनी अचानक राजीनामा दिल्यावर विरोधकांना त्यांच्याबद्दल पाना फुटला. आता धनखड दिसले आहेत त्या विरोधकांनी त्यांची भेट घ्यावी, ख्याली खुशाली विचारावी, हो की नाही? नरेटिव्ह हा शब्द गेल्या काही काळात बराच चर्चेत आला आहे. आपण गेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान या शब्दाचा वापर आणि त्याचे प्रयोग अनेक ठिकाणी पाहिले. खोटं नरेटिव्ह पसरवून एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रकारही पाहिले. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याबद्दल सध्या एक असंच नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न झाला आहे. ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्स सोसायटीच्या वार्षिक अधिवेशनात पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याबाबतच्या चिंतांबद्दल बोलताना गडकरी यांनी या नरेटिव्हबद्दल सांगितलं.
गडकरी म्हणाले की ऑटोमोबाईल उत्पादक आणि Automotive Research Association of India यासारख्या संस्थांनी पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याबाबत त्यांचे निष्कर्ष मांडलेले आहेत. तुमचा उद्योग ज्या पद्धतीने काम करतो तसंच राजकारणही काम करतं. माझ्या विरोधात सोशल मीडियात पैसे देऊन ही मोहीम राबवण्यात आली होती. ती मला राजकीयदृष्ट्या लक्ष्य करण्यासाठीच होती, त्यात आता काही तथ्य नाही. इथेनॉलचं मिश्रण आयात पर्याय किफायतशीर, प्रदूषणमुक्त हे आणि स्वदेशी आहे. गडकरींनी सवाल उपस्थित केला की जीवाश्म इंधन आयात कमी करण्याचा प्रयत्न करणं आणि भारतीय अर्थव्यवस्थेत वाचवलेले पैसे घालणं हे आर्थिकदृष्ट्या चांगलं पाऊल नाही का? आम्ही मक्यापासून इथेनॉल मिळवलं, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये मिळाले आहेत, मग त्यात काय चूक आहे? त्यांनी सांगितलं की इथेनॉल मिश्रित इंधनाच्या वापराला प्रोत्साहन देण्याविरुद्ध लॉबिंग केलं जाते. काही स्वार्थी लोक हा बदल थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात याचिका फेटाळून लावलेली आहे. त्यात कोणतंही तथ्य नव्हतं असंही न्यायालयाला आढळलेलं आहे. दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. आयात केलेल्या कच्च्या तेलावरील भारताचं अवलंबित्व कमी करणं हा या व्यापक धोरणाचा भाग आहे. आमची आयात बावीस लाख कोटी रुपयांची आहे. तो खर्च जर इथेनॉल वापरामुळे कमी होत असेल तर त्यात काय चूक आहे? शेवटी गडकरी यांनाही या खोट्या नरेटिव्हचा आता सामना करावा लागतोय. पैसे देऊन आपल्या विरोधात अशी मोहीम राबवण्यात आली असं गडकरी म्हणतात, तेव्हा अशी मोहीम राबवणं अशक्य नाही हे लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यांच्या मुलाच्या कंपनीच्या शेअर्समध्ये कशी वाढ होत आहे हा देखील अशाच नरेटिव्हचा एक भाग आहे. त्याविषयी सोशल मीडियात सध्या चर्चा केली जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.